नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीने टिफिन आणलेला नाहीये हे अर्णवला समजल्यानंतर अर्णवने सर्वांसाठी लंच डेट अपॉइंट केली. पण मात्र त्याच्यानंतर अर्णव लंच ब्रेकमध्ये बाहेर येऊन पाहतो तर ईश्वरी तिच्या डेस्कवरती काम करत बसलेली असते. आता ही अर्णव पाहता रागातच लगेच तिच्याकडे पाहत असतो. अर्णव पाहतो की आजूबाजूचा स्टाफ तिथे कोणीच नाहीये, सगळे लंच करण्यासाठी गेलेत आणि ईश्वरीच तिथे बसून आहे. अर्णव लगेच ईश्वरीकडे येतो आणि तिला विचारतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे ग तुझा? तुला एम्प्लॉई ऑफ the month घ्यायचा आहे की direct employee of the year? कोणाला इम्प्रेस करण्यासाठी एवढं काम करतेस आणि असं मी नेमकं काय टार्गेट दिलंय की आजच्या आजच काम कंप्लीट झालं पाहिजे? ईश्वरी मात्र आश्चर्याने अर्णवचं बोलणं ऐकत असते. अर्णव नेमकं तिला का बोलतोय तिला काहीच समजलेलं नसतं. अर्णव म्हणू लागतो, लंच टाइम झालाय, ऑफिसमध्ये दिसतंय तुला कोणी? सगळे लंच करण्यासाठी गेलेत आणि माझ्यातर्फे आज लंच आहे. प्रत्येक वेळी तुझा इगो कसा काय मध्ये येतो ग? ईश्वरी मात्र फक्त शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर आता इकडे राकेशने जयू घरामध्ये एकटीच असताना एका माणसाला बोलवलेलं असतं आणि तो आल्यानंतर त्याच्याकडे कसला तरी पंप असतो, बहुतेक ते डास मारण्याचं असावं. मग तो धूर आता राकेश इकडे घरामध्ये न्यायला सांगतो. मग तो माणूस आता घरामध्ये सुद्धा धूर मारतो आणि लगेच तिकडनं पळ काढतो. जयू आता हॉलमध्येच बसलेली असते, त्याच्यामुळे तिला खोकला येऊ लागतो आणि ती ओरडू लागते की कोण आहे तिकडे. जयू आता त्या माणसाला म्हणते की इथे कशाला मारताय, तिकडे जा, श्वास गुदमरतोय माझा. जयू दरवाजा बंद करते पण मात्र तिला खूप त्रास होत असतो. जयूला श्वासच घेता येत नसतो. जयू अस्थमाचा पंप शोधण्यासाठी इकडे फ्रीजकडे येते, चेक करते पण मात्र तिथे पंपच नसतो, कारण तो आधीच त्या नालायक राकेशने उचललेला असतो. राकेश इकडे बाहेरनं जयूच्या खोकल्याचे आवाज सर्व काही गंमत पाहत असतो. जयू इकडे तिकडे पंप शोधते पण मात्र तिला तो कुठेच सापडत नाही. आता जयू तर खूपच हतबल होते आणि तिला खूपच खोकला येत असतो. राकेश लगेच नाटकं करत धावतच जयूकडे येतो. असं दाखवत असतो की जसं काय त्याला जयूची खूपच काळजी आहे. त्याच्यानंतर आता जयू विचारते की माझा पंप कुठे आहे? मग राकेश लगेच त्याच्या खिशातून जयूचा पंप काढतो आणि त्याच्यानंतर पंप उडल्यानंतर जयूला बरं वाटतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव ईश्वरीवरती ओरडत म्हणत असतो, आजचा लंच माझ्यातर्फे, म्हणून तुला ना जेवायचंच नसेल. ईश्वरी अर्णवला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते पण अर्णव काय ईश्वरीचं काहीच ऐकून नाही घेत. अर्णव आता म्हणू लागतो, मी तुझ्या 50,000 रुपयामध्ये लंचचे पैसे ॲड नाही करणार आहे, शांत बस, एकही शब्द बोलू नकोस. सगळ्यांचे प्रॉब्लेम दिसतात तुला, पण मात्र स्वतः कशी वागतेस ते नाही दिसत. मिस इंदोर, तू माझ्याबद्दल ना एक ओपिनियन बनवलंय आणि तू त्याच पर्स्पेक्शनने माझ्याकडे सतत बघत असते. तेवढ्यात लगेच तिथे आकाश येतो आणि तो अर्णव ईश्वरीला भांडताना पाहतो. ईश्वरी म्हणत असते, सर माझं ऐकून घ्या. पण मात्र अर्णव म्हणत असतो, तुझीच तर बडबड ऐकत बसतो ना, केबिनमध्ये माझ्या डोक्याला मी सतत बाम लावून बसतो. अर्णव आता म्हणत असतो की नाही ऐकायचंय मला, पण ईश्वरी ओरडत म्हणत असते की सर शांत बसा आणि माझं ऐकून घ्या. ईश्वरी सुद्धा अर्णवला बोट दाखवून बोलते, आणि अर्णवसुद्धा ईश्वरीला बोट दाखवतो. अर्णव तर शांत झालेला असतो आणि आकाश इकडे त्यांच्या दोघांची सगळी गंमत पाहत असतो. इकडे ईश्वरी अर्णववरती ओरडत म्हणते, गप्प बसायचं, एकदम गप्प व्हायचं, एकदा ना एक श्वास घ्या आणि मी काय म्हणते ना ते ऐकून घ्या. सर आज तुम्ही लंच डेट दिली आहे आणि म्हणून मी जेवत नाहीये असं काहीच नाहीये. एक वेळ इंदोरचे लोक कुठल्याही बाबतीमध्ये त्यांचा इगो आड आणतील, पण मात्र खाण्याच्या बाबतीत अजिबात नाही. आज मला जेवायचं नाहीये कारण आज माझा चतुर्थीचा उपवास आहे. दिवसभर मी काहीही खात नाही, मी रात्री उपवास सोडते आणि माझ्या लंचला न जाण्याचं हेच कारण होतं. इकडे आकाश तर हे सगळं ऐकल्यानंतर तर गालातल्या गालात हसायला लागतो, पण मात्र अर्णव तर शांतपणे ते सगळं ऐकतो. अर्णवला खरं कारण समजल्यानंतर तो तर फुल शांतच होतो. इकडे दुसरीकडे पंप उडल्यानंतर जयूला बरं वाटायला लागतं. त्याच्यानंतर आता राकेश लगेच त्या माणसाकडे येतो आणि त्याला ओरडत म्हणतो की त्रास होतोय, तुम्हाला कळत नाहीये का, निघा आत्ताच्या आत्ता इथून. आणि तो लगेच तिकडनं निघून जातो. राकेशचा जवळजवळ आता सगळाच प्लॅन सक्सेसफुली वर्क झालेला असतो. आता राकेश तो सगळा दूर काढण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याच्यानंतर आता जयूला बरं वाटतं. राकेश जयूच्या जवळ येऊन बसतो. मग जयू विचारते, राकेश तुमच्याकडे पंप कसा काय? राकेश लगेच नाटकं करत म्हणू लागतो की आत्या जेव्हापासनं तुम्हाला दम्याचा त्रास आहे हे कळलं ना तेव्हापासनं ठेवतो मी माझ्याकडं, इमर्जन्सीच्या वेळी असायला हवं आपल्याकडे. जयूसुद्धा म्हणू लागते की राकेश तुम्ही किती विचार करता, तुम्ही अगदी वेळेवरती धावून आलात, अगदी ते सुद्धा देवासारखे. राकेश म्हणू लागतो, अहो मला देव बनवण्याची गरजच नाहीये, माणसाने फक्त माणसाची मदत करावी ना, एवढं तत्व आहे माझ्या जीवनाचं. जयू म्हणत असते, माझ्यापेक्षा किती लहान आहात तुम्ही, तर तुमच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश म्हणू लागतो की आत्या मला समजत नाहीये तुम्हाला एवढा त्रास होत होता आणि तुमचा पप्पा इकडे फ्रीजवरतीच असतो ना. आणि राकेश लगेच इकडे फ्रीजच्या तिथे येतो. जयू म्हणू लागते, पंप तर तिथेच असतो, पण मात्र कुठे गायब झालाय काय माहिती. राकेश लगेच त्याच्या खिशातला तो पंप काढतो आणि आता त्याच्यानंतर तो पंप फ्रीजवरचा आहे असं दाखवत म्हणतो की सापडला मला पंप. जयू म्हणू लागते, कसा काय सापडला, मी कधीपासून शोधतीये, मला सापडलाच नाही. राकेश लगेच म्हणू लागतो, अहो आत्या तिथे फ्रीजच्या खाली पडला होता. आता यापुढे लक्षात ठेवा, हा तुमचा पंप तुमच्या नेहमीच्या जागेवरती असतोच. एक पंप माझ्याकडे सुद्धा आहे आणि आणखी एक पंप मी माझ्या खोलीमध्ये टेबलवरती ठेवलेला असतो. प्लीज ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तुम्ही जरा आराम करा, मी येतोच. आणि मग त्याच्यानंतर राकेश तिकडनं जायला लागतो आणि जयू त्याला थांबवते, कारण जयूला राकेशच्या या वागण्यामुळे खूप छान वाटत असतं. पण मात्र जयूला कुठे माहिती असतं की हा नालायक राकेश नेमकं काय चालीचा आहे. जयू म्हणत असते, राकेश सांगू का, जेव्हापासनं तुम्ही माझ्या शेजारी राहायला आलात ना तेव्हापासनं मला तुमचा खूप आधार वाटतो. राकेश म्हणतो, आत्या हो मी असणारच आहे ना आयुष्यभर. राकेश म्हणतो, बरं तुम्ही आराम करा, मी येतोच आता. हा पंप ना मी तिथे ठेवतोय, वस्तू कशा तुम्हाला जागच्या जागी ठेवायला आवडतात ना, तिथेच ठेवतो. आणि राकेश लगेच फ्रीजवरती तो जयूचा पंप ठेवून देते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी अर्णवला सांगत असते, सर तुम्ही माझं काही न ऐकताना माझ्यावरती असा गुस्सा करता, अर्णव म्हणतो, हे बघ, बडबड नकोय तुझी, पटापट काम कर, अर्जंट आहे. अर्णवला याच्या पुढे काय बोलावं काहीच समजत नाही आणि अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. इकडे आकाशने तर त्यांच्या दोघांचं सगळंच बोलणं ऐकलेलं असतं. अर्णवचं वागणं तर ईश्वरीला सुद्धा काहीच समजत नाही. ईश्वरी लगेच आता इकडे म्हणते, या भडतूचंद भांडा भांडेला ना नुसतं भांडणच हवं असतं भांडायचं, काही कारण नसताना सुद्धा भांडत बसतो. ईश्वरी आता गणूबाप्पाला म्हणते की गणूबाप्पा सांग, कधी देणार आहे तू या माणसाला सद्बुद्धी? आता सांगच तू मला, नेमकं तू कधीचा मुहूर्त काढलायस? इकडे आकाश तर ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकतो आणि त्याला खूप हसायला येतं. आकाश लगेच हसतच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर अर्णव इकडे त्याच्या केबिनमध्ये आलेला असतो आणि स्वतःशी विचार करतो, काय एवढी घाई केली तू? उपवास होता तिचा आणि मी समजून बसलो की तिने डबा नाही आणला. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश पंप फ्रीजवरती ठेवतो आणि जयूला म्हणतो की आत्ता मी येतो, त्या फ्रीजवाल्याची चांगली शाळा घेतो, तुम्ही आता आराम करा. आणि राकेश लगेच तिकडनं निघून जातो आणि जयूचं राकेशवरती आता वेगळंच इम्प्रेशन पडलेलं असतं. जयू आता इकडे स्वतःशीच म्हणते, हा माणूस आयुष्यभर असा शब्द म्हणाला, मला वाटतंय तसं याच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल काही असेल का? दोघांचं जमतं तर अगदी छान, मग याचा विचार करायला काय हरकत आहे. जयू इकडे राकेशचा विचार करत असते आणि राकेश दरवाजामधनं जयूला पाहतो. या राकेशचा अगदी सक्सेसफुली प्लॅन वर्क झालेला असतो. राकेशला हवंय तसंच त्याने अगदी घडवून आणलेलं असतं. राकेश लगेच स्वतःशीच म्हणतो की पडली आत्या आपल्या चांगुलपणाच्या जाळ्यामध्ये पडली. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आकाश आणि अर्णव दोघेही त्यांचं त्यांचं काम करत असतात. आकाश म्हणू लागतो, बघ ना आज एवढा खर्च वाया गेला, तू सगळ्यांना फ्री लंच दिलास पण सगळे गेलेच नाही जेवायला, काय फायदा ना अशा गोष्टींचा. आकाश अर्णवला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्णव म्हणतो, सगळे गेले होते ना लंचसाठी. आकाश आता लगेच बोलतो की सगळे गेले होते ना, पण ईश्वरी गेली नव्हती. खरं तर तिच्याचसाठी तू हे सगळं ऑर्गनाईज केलं होतंस ना. अर्णव आता शांत होतो आणि आकाशला म्हणतो, आजी आणि ताईचे ना एम्प्लॉईज खूप वाढत चालले तुझ्यात, जा पटकन आणि काम कर. आकाश आता बोलतो की बदलला टॉपिक. अर्णव म्हणतो, इथे टॉपिक बदलण्याचा काहीच प्रश्न नाहीये ना. आकाश चिडवत म्हणत असतो, तू मान्य कर ना की तू टॉपिक बदलला आहेस म्हणून. अर्णव इकडे आकाशला उठायला लावतो. त्याच्यानंतर त्याच्या जवळ येतो आणि लगेच आकाशला ढकलून देत म्हणतो की जा इकडनं. कारण अर्णवला आकाशला काहीच उत्तर द्यायचं नसतं, कारण हे सगळं खरंच झालेलं असतं. त्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्य अर्णवकडे येते. तिने ईश्वरीसाठी अप्रिशिएशन लेटर रेडी केलेलं असतं. लावण्य अर्णवला म्हणते की यार मी ईश्वरी देसाईसाठी अप्रिशिएशन लेटर रेडी केलंय, तू बघून घे ना एकदा, तुला आवडेल. तिने एवढे वर्ष बंद पडलेलं मशीन सुरू केलं, तुला काय वाटतंय आपण तिला अप्रिशिएशन लेटर द्यायला हवं. मग आता अर्णवला सुद्धा ते पटतं. मग आता लावण्य म्हणू लागते, आपण तिला एका आठवड्यासाठी बेल लीव देऊयात. आता हे ऐकल्यानंतर अर्णव विचारांमध्ये पडतो म्हणजे एका आठवड्यासाठी मिस इंदोर ऑफिसमध्ये नाही येणार. अर्णव याच्यावरती लगेच बोलतो, हे लेटर देण्याची ना काहीही गरज नाहीये. लावण्या बोलते, यार का, तिने आपल्या ऑफिससाठी किती केलं. मग अर्णव म्हणू लागतो, नाही, तिने आपल्या ऑफिससाठी काहीच नाही केलेलं. ते मशीन म्हणजे माझी पर्सनल गोष्ट आहे. तिने सात्विक फॅशनला काहीही केलेलं नाहीये. तिने सर्व काही केलंय ते फक्त मला. लावण्या म्हणू लागते, अरे तिने एवढं मोठं काम केलंय, त्याच्यासाठी आपण तिला एवढी गोष्टही नाही देऊ शकत का? अर्णव म्हणू लागतो, ठीक आहे, मी बघेन काय करायचं ते, जा हे लेटर घेऊन. आणि मग त्याच्यानंतर लावण्या शांत होते. अर्णव आता लावण्याच्या हातामध्ये ईश्वरीचं अप्रिशिएशन लेटर देतो आणि लावण्या लगेच तिकडनं काहीही न बोलता निघून जाते. अर्णव आता स्वतःशीच म्हणतो, या मिस इंदोरला अप्रिशिएशन तर करायलाच हवं, पैसे देऊन तर काय होणार नाहीये. हा पण कसं, माझ्यासाठी खूप स्पेशल असलेलं मशीन तिने रिपेअर केलंय, त्याच्यासाठी नेमकं काय करावं लागेल? अर्णव नेमकं काय करता येईल याचा विचार करत असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आजी आणि अंजली दोघी इथे देवघरामध्ये असतात. आजी तर खूपच आनंदामध्ये असते. अंजली विचारते, काय गं आजी, खूप आनंदामध्ये दिसतीयस. तेवढ्या तिकडे वल्लरी येते आणि वल्लरी आजी आणि अंजली यांच्या दोघींचंही बोलणं ऐकत असते. मग त्याच्यानंतर इकडे अंजली म्हणते, तुला मी आणखी आनंदी करू का? हे बघ ईश्वरीची पत्रिका. आजी म्हणू लागते, अरे वा, बरं केलंस आणलीस. आता एक काम करूयात, 4 दिवसांनी गुरुजी आले का अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचीही पत्रिका जुळवूयात. वल्लरी आता आश्चर्याने सर्व बोलणं ऐकत असते. अंजली म्हणू लागते, पत्रिका जुळवणं ना फक्त एक फॉर्मॅलिटी ग, ते दोघे एवढे गोड आहेत ना, त्यांची पत्रिका जुळणारच, मला माहिती आहे. अंजली म्हणत असते, आजी मला वाटतंय आपण चिंटूला सांगून टाकूयात. पण मात्र आजी म्हणते की नाही नाही, एवढ्या लवकर नको, एकदा गुरुजींनी दोघांची पत्रिका जुळवू दे मग सांगूयात. व्यवस्थित आता मी इथे नीट ठेवते. आणि आजी ईश्वरीची पत्रिका तिथे देवासमोर ठेवते आणि वल्लरी आता ते सगळं पाहते. आजी आणि अंजली दोघीही देवाला रिक्वेस्ट करत म्हणतात की त्यांच्या दोघांच्याही पत्रिका जुळवू देत. अंजली म्हणू लागते, फक्त 3-4 दिवसांचाच प्रश्न आहे, एकदा का गुरुजी आले आणि पत्रिका जुळली ना तर एकदम बेस्ट काम. वल्लरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते, एकदा का अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जुळली तर मग सगळंच संपलं. नाही वल्लरी, अजून 3-4 दिवस तुझ्या हातामध्ये आहेत. 3-4 दिवसामध्ये मला काहीतरी चमत्कार करावाच लागेल. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी ऑफिसमधनं चाललेली असते. तेवढ्यात लावण्या तिथे येते आणि ती ईश्वरीच्या जवळ येते. लावण्या म्हणते, तू खूप उड्या मारत जरी असली ना तरीसुद्धा ARला तुझ्या कामाची किंमत नाहीच आहे. ईश्वरी इकडे म्हणते, मला समजत नाही हो तुमचं, तुम्ही अचानक अशा मध्येच हवेत काय बोलायला लागता. लावण्या म्हणते की बघ, तुझं अप्रिशिएशन लेटर घेऊन गेले होते मी ARकडे, त्याची सिग्नेचर घ्यायला, तू मशीन रिपेअर केलंस ना, त्याच्यासाठी देणार होते मी तुला, लावण्या अप्रिशिएशन लेटर देणार म्हटल्यानंतर ईश्वरी तर आश्चर्यानेच पाहू लागते. लावण्या म्हणते, पण हार्ड लक आहे, यारने याच्यावरती सिग्नेचरच नाही केली. लिप्सचं पेडले बसलेलं हे अप्रिशिएशन लेटर द्यायला सुद्धा तो तयार नाही. सरळ सरळ तो नाही म्हणाला. तू केलेल्या कामाची त्याच्या नजरेमध्ये काहीच किंमत नाहीये, कळलं का तुला? कळली ना तुला तुझी लायकी? मग त्याच्यानंतर ईश्वरी तर शांतच असते. लावण्या आता म्हणते, तुला हे सगळं खोटं वाटतंय का? ओके, हे बघ तुझं अप्रिशिएशन लेटर, नाहीतर जा, जाऊन सरळ ना ARशी बोल. ईश्वरी सांगू लागते, मला मनापासून वाटलं ना म्हणून ते मी मशीन रिपेअर केलं. हे असलं तारीफ करणारं लेटर मिळावं म्हणून नाही. हे वेगळं आहे आणि ऑफिसचं काम वेगळं आहे. मॅडम अहो विसरलात का तुम्ही? मी मिडल क्लास आहे ना, आमच्यासाठी पगार खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे या ऑफिसमध्ये फक्त मी पगारासाठी काम करते, हे असलं काही मिळावं म्हणून नाही. लावण्या म्हणू लागते, गुड फॉर you, Tu right आहेस. बाकी काही मिळवण्यासाठी प्रयत्न करूच नकोस. कसं आहे माहिती का, आमच्याकडे जे आहे ना त्याच्यामध्येच आम्ही खुश असतो, इतर कशाची आम्हाला जरूरत नाही वाटत. त्याच्यामुळे मी अजून काही मिळवण्याचा प्रयत्न करते असं प्लीज वाटू देऊ नका. फक्त माझी ना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, आता मी जो जो पगार मिळवण्यासाठी ते काम करते ना ते मला करू द्या. ईश्वरी आता तिकडनं जायला लागते, पण लावण्या म्हणते, अगं थांब, तुझं अप्रिशिएशन लेटर तर घेऊन जा. लावण्या ईश्वरीच्या समोर ते लेटर फाडते, पण मात्र ईश्वरीला त्याचा काहीच फरक पडलेला नसतो. लावण्या आता ते लेटर ईश्वरीच्या हातामध्ये देते. लावण्या म्हणते, हे घे तुझं अप्रिशिएशन लेटर. खरं तर या कागदाच्या ना तुकड्यांइतकी सुद्धा तुझी लायकी नाहीये, आणि तरी सुद्धा तुला जर हे लेटर घेऊन जायचं असेल तर घेऊन जा. आणि लगेच लावण्या तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. ईश्वरी आश्चर्याने त्या लेटरकडे पाहत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव ईश्वरीचे आभार मानण्यासाठी तिचं लॉकेट तिला परत देणार असतो. अर्णव लॉकेट देण्यासाठी सुद्धा येतो, पण तो विचार करतो की ईश्वरी लॉकेटसाठीच इथे काम करते. ईश्वरी आता लगेच रिझिग्नेशन लेटर देऊन तिकडनं निघून जाईल. अर्णव लगेच मोठ्याने ईश्वरीला ओरडत म्हणतो की नाही जायचं इकडनं. ईश्वरी आश्चर्याने अर्णवकडे पाहू लागते. मग ईश्वरीला समजतं की अर्णव काहीतरी द्यायला आला होता. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.